அதுவாலை <laughs> <laughs> भागे सिमोलंगनी हो प्यारो नार ना सत्रे अमृत उनी हो सुपर सुपर आप नाम ना बाहर से रात हो सर का दरारहो दे तुझा गरबारी I やさしい、またあんばいきみろ。 आज दुर्गा माताचा नवरात्रोत्सव सांगता आहे नऊ दिवस दहा दिवस कसे गेले सुंदर गेले सगळ्यांनी खूप उत्साह आणि छान कार्यक्रम पार पडला काही संगीत खुर्ची घेतली आणि बायांसाठी हे घेतलं डान्स घेतला दांड्या खेळल्या संगीत खुर्ची खेळली काही गल्लासाचा खेळ खेळला काही फुग्यांचा खेळला काही तळशी हंडी खोडी हंडी बस सगळ्यांनी उपास धरले होते का किती दिवस नऊ दिवस नऊ दिवस।, दिवस उपास केले सगळ्या लोकांनी कार्य केलं नाही

मग दसऱ्याचं काय म्हणणार तुम्ही सगळ्यांना शुभेच्छा पण धन्यवाद धन्यवाद पवार महिला मंडळ महिला मंडळ विजयनगर विजयनगर छत्रपती संभाजी छत्रपती संभाजीनगर माता म्हणजे मंदिरामध्ये समोर फक्त खरं तर खाडे मामा प्रमोदजी खाडे साहेब किंवा फोन महाराज खाडे इथं जर उत्सव झाला असेल तर फक्त दोन मा, दोन माणसामुळे आणि या माणसामुळे उत्सव आहे महाराज महाराज म्हणजे उत्सव असणारे माणसं तर दोन आहे फक्त कारण की या माणसामुळे आज गल्लीला शोभा आहे आणि या म्हणजे इथं जर कार्यक्रम असेल तर या दोन माणसामुळे फक्त नाव तुमचं माझं नाव प्रशांत गायकवाड श्री साईसू डॉटेलचा मालक फक्त हे दोन माणसामुळे आज कार्यक्रम इथं पारंपरिक म्हणजे जसं चालणार आहे आणि चालू नमस्कार प्रमोद खाडे मल्हार सेनाचं संघटक पोलिस असोसिएशन सचिव आणि आमच्या लाडक्या बहिणीचे पी एफ भाऊ असे ते आमचा परंपरा अशी आहे की कमजकम आज पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही इथं देवी बसतो ज्या वेळेस इथं काहीच नव्हतं आहे ते डान्स घ्यायचे कार्यक्रम घ्यायचे मोठे मोठे माणसाचे लेडीजचे असे भरपूर असे कार्यक्रम त्यावेळेस पण घ्यायचे आता पण आम्ही असे पंचवीस पण जे परंपरा तेच परंपरा आज आमचे जे लेडीज आहेत हे परंपरा ते जावा जाणून आहेत आणि तो कार्यक्रम घेत आहेत आमच्या इथं असं आहे की खूप अशी आरती तुम्ही तुम्ही पण आता या यावेळेस बघितली आरती कशी झाली तर आमची आरती पण असे धार्मिक होतोय आणि इथं धार्मिक कार्यक्रम खूप छान लहान मुलं मोबाईलपासून मु� लांब राहिले पाहिजे ज्या वेळेस आम्ही नऊ दिवस दहा दिवस जे कार्यक्रम घेतले तेव्हा लहान मुलापासून मोबाईल बरेचसे लांब गेलेला आहे नाहीतर हमेशा गेम वगैरे खेळायचे त्याच्यामुळे लहान मुलांचे संगीत खुर्चे म्हणा किंवा फुटबॉल म्हणा किंवा खेळ आणि दाताचं दातो ह्या जे कोणी आमच्या ज्या सगळ्या आहे सगळ्यांचे माळ साथ आहे त्याच्यामुळे तो कार्यक्रम होतोय आज कार्यक्रम शरीराची हालचाल झाली पाहिजे हालचाल शरीराची हालचाल झाली हाल पाहिजे कारण तर कंटिन्यू आजकाल मोबाईलचा एवढं परिणाम परिणाम माहिती एवढा चालू आहे की कोणी एड होतंय कोणी आई बापला आई वडिलांना बी माझी विनंती आहे की मोबाईल मुलाच्या हातात द्यायलाच नाही पाहिजे काम असेल त्याशिवाय द्यायला द्यायला पाहिजे नाही तर आपलं हरिपाठ जय श्रीराम जयरामेड अरे बाबा तुम्ही नमस्कार खर तर आज विजयादशमी आहे आणि आपल्या कर्तृत्वाचा विजय झाला पाहिजे असं या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आमचं मंडळ घेत असतं मला सांगायला अतिशय आवडेल की आज हे सव्वीसावं वर्ष आहे आणि मुलांना भारुड भजन गवळणी यांचा या ठिकाणी त्यांनी नऊ दिवस अतिशय सुंदर म्हणतो ना आपण खांद्याला खांदा लावून स्त्री जशी कार्य करते त्याचप्रकारे अध्यक्ष असतील उपाध्यक्ष सचिव रेखा ते शहापूर असतील पवारताई असतील दैवाताई असतील सर्वांचं मी नाव घेत नाही सर्वांचं त्याचबरोबर शेळके असतील शेळके सर असतील उमात काका असतील आमचे सर्वच टीम जय रिमावली संस्था संभाजीनगर सर्वांनी सुंदर या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं हाच कार्यक्रम अजून सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात पुढे चालू ठेवणार आहोत अशी अंबाबाई सरनी प्रार्थना करतो गी। पंचवीस वर्षापासून देवीचा कार्यक्रम करतो आणि पुढं आम्ही त्यांच्या मागे आम्हाला त्यांची भरपूर साथ आहे आणि असाच कार्यक्रम होवा दरवर्षी हे आम्ही प्रार्थना जय थांब नवस्थराव लोखंडेव जय